अगदी 5 मिनिटात तयार होणारी ही ऑथेंटिक चवीची भाजी अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने तयार. पाणी न टाकता अगदी वाफेवर शिजते. तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा ही भाजी नेऊ शकता आणि खूप हेल्दी भाजी आहे ही. बेसिक मसाल्यामध्येच अगदी चवदार होणारी. नमस्कार, सुषमा Healthy Wealthy Recipes and Salads मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि कोहळं किंवा भोपळा याची आपण अगदी रोजच्या जेवणासाठी तयार होणारी मस्त स्वादिष्ट रुचकर अशी भाजी तयार करतो आहे. अगदी 5 ते 6 मिनिटाची रेसिपी आहे. पटकन आपण रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी 400 ग्राम कोहळं घेतलेलं आहे. आमच्याकडे याला कोहळच म्हणतात, काही ठिकाणी याला भोपळा म्हणतात. तर कोहळ्याचे पण वेगवेगळे प्रकार आहे, काशी कोहळं आहे, ढेरे कोहळं आहे, तर असे किंवा वेगवेगळ्या रंगामध्ये कोहळे येतात. तर हिरव्या पाठीचं आपल्याला या भाजीसाठी कोहळं घ्यायचं. भाजीसाठी नेहमी ना हिरव्या पाठीचं कोहळं वापरायचं. आणि याच्या बियाचा जो पोर्शन आहे तो मी काढून टाकलेला. आणि या कोहळ्याचे आपण छोट्या छोट्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या या कोहळ्याच्या. तर ह्या फोडी कशा करायच्या हे मी तुम्हाला सांगते. अगदी छोट्या करायच्या. तर बघा अशा पद्धतीने अगदी आपण छोट्या छोट्या फोडी करून ह्या फोडी कापून झाल्यानंतर पाण्यामध्ये टाकून द्यायच्या. आता एक कांदा आपण इथे बारीक कापून घेऊ. थोड्या कोथिंबीरीच्या काड्या आहे, ह्या आपण अगदी बारीक बारीक कट करून घ्यायच्या. तुमच्याकडे काड्या नसेल तर काड्यासहित कोथिंबीर घेऊन घ्या. एक तिखटवाली हिरवी मिरची आहे, हिला पण आपण बारीक कट करून घेऊ. कढीपत्त्याची 4 ते 5 पानं धुवून घ्यायची. नंतर हा 1 इंची आल्याचा तुकडा आहे, याचे छोटे छोटे काप करून घेते. आणि 9-10 लसणाच्या पाकळ्या आहे. आलं आणि लसूण खलामध्येच बारीक करून घेऊ. आलं आणि लसूण फ्रेशच भाजीमध्ये टाकून घ्यायचं. भाजीला खूप चांगली टेस्ट येते त्याच्यामुळे. अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं. प्रिपरेशन रेडी आहे. भाजी फोडणी घालून घेऊया. तर गंजामध्ये तेल टाकून घेते. साधारण 2 टेबलस्पून तेल टाकते. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी अधिक करा. ॲक्च्युली अशा पद्धतीची जेव्हा भाजी तयार केली जाते ना तर त्यावेळेस तेलाचं प्रमाण थोडं जास्त टाकून घेतात, कारण आपण इथे पाणी घालणार नाही भाजीला, तर तेलानेच थोडी शिजली पाहिजे म्हणून तेलाचा वापर थोडा जास्त होतो. पण इथे आपण प्रॉपर केला, एक्झॅक्ट, जास्तही नाही आणि कमी नाही. 1 चमचा मोहरी घालून घेतलेली आणि मोहरीला तडतड द्यायचं. 1 चमचा जिरं आणि जिऱ्यालाही फुलू द्यायचं. कांदा घालून घेऊ.
कांद्याला तांबूस होईपर्यंत परतवून घेऊ, पण खूप डार्क नाही करायचा. कांदा तांबूसर रंगावर परतवून झालेला आहे. अद्रक लसूण पेस्ट, हिरवी मिरची, कोथिंबीरीच्या काड्या, कढीपत्ता थोडा टाकून घेऊ, म्हणजे एका पानाचे फक्त 2 भाग केले. आलं आणि लसणाचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपण परतवू. 2 चमचे धणे पावडर, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल मिरची पावडर. याला आपण तेलामध्ये परतवून घेऊ, म्हणजे तिखटाचा कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल. त्याच्यामध्ये मी अगदी चमचाभर पाणी घालून घेते, म्हणजे चटका वगैरे उठायला नको म्हणून. पाणी टाकल्यानंतर या मसाल्याला अगदी अर्धा मिनिट आपण त्याच्यामध्ये होऊ देऊ. ह्या धुवून घेतलेल्या फोडी याच्यामध्ये टाकून घेऊ. तर थोड्याशा पाण्याने भरलेल्याच टाकायच्या, म्हणजे ते पाणी आपली भाजी शिजायला मदत करते किंवा आपली भाजी वगैरे आहे ते खाली लागणार नाही. तर चवीनुसार मीठ घालून घेऊ. 1 आणि पाव चमचा टाकलेलं. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाका. एखादा मिनिट गॅसची जी फ्लेम आहे ती हायच राहू द्यायची, म्हणजे आपल्या ह्या फोडी वगैरे असं चांगल्या गरम होतात. हाय फ्लेम वरती बघू शकता तुम्ही, असं थोडंसं चांगलं उकळत आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. गॅसची फ्लेम एकदम स्लो करून द्यायची. अगदी स्लो फ्लेम वरती ही भाजी आपल्याला शिजवायची आहे. 4 ते 5 मिनिटांनी आपण चेक करूया. भाजीला चेक करूया. 5 मिनिट झालेले आहे. पहिल्यांदा आपण ही भाजी मिक्स करून घेऊ. गरम आहे त्याच्यामुळे एखाद्या प्लेटमध्ये फोड घेऊन घेते आणि दाबून बघूया. तर बघू शकता सहज आपली फोड दबल्या जात आहे आणि मी पाठीच्या भागाकडून दाबून बघितली, म्हणजे अगदी 5 मिनिटात ही भाजी तयार झालेली आहे. कोथिंबीर घालून घेऊया आणि याच्यावरती झाकण ठेवून मी भाजी बंद करून देते. आणि तुम्ही बघू शकता ही भाजी अशी छान लथपथ झालेली आहे बघा. आणि बरेच जण ना ही भाजी नवरात्रामध्ये देवीच्या नैवेद्यासाठी करतात. तर अशा वेळेस जर तुम्ही कांदा लसूण खात नसाल ना तर फक्त कांदा लसूण याच्यामधला अवॉइड करायचा, बाकी भाजी जी आहे ती सेम प्रोसिजरनी करून घ्यायची. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आणि खरं सांगायचं ना तर अशा पद्धतीने केलेली भाजी घरामध्ये सगळ्यांनाच आवडते आणि आवडली तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.